बघे गेला कुठं? अहो बाई, टेबलच्या खाली गेला वे. काळा हे काळ्या. Good morning, welcome to my new vlog.
हसते तो ते घरात.
आहे ना? हां,
हा.
रविवार आहे अजून.
म्हणजे नुसतं हे वेचू लागायचं.
कुसच काय करू, काय वेचत बेचत नाही, मन नाही. तर काय जे माझा टेबल, स्केचचा टेबल, आर्टचा टेबल काय करायचं खाली आणलेला आहे.
बी काय करणार?
खूप अथक प्रयत्नांनी आणलेला आहे.
हे झाडू आण रे तिथे केस.
सकाळचं हे चालू आहे. आता वाजलेले आहे जवळपास सांगतो तुम्हाला सव्वा नऊ वाजलेले आहेत. आणि इथला जो टेबल आहे तो माझ्या रूममध्ये गेलेला आहे. हां, आलो आलो झाडू घेऊन.
नाही. का का
काम काम सकाळचं काम चालू आहे. आणि टेबल आहे खाली का आणला ते हे आता हे टेबल माझ्या साईडवर जाणार तिकडच्या उदार. तर बघूया काय सीन होतोय. चला, सोंड्याला फिरून कधीच आणलेला आहे, त्यामुळे निवांत आहे. लालपरी काय पाहिजे तुला? झाडू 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 पाहिजे, झाडूला झाडू पाहिजे.
अरे हो दे रे, हे डंगराचे ए, बाय ये होईल बात.
चला जर तर काय आज काम करत होतं पण काय झालं नाही, पण महत्व महत्त्वाचं काम झालेलं आहे.
चाट दार लाव, सगळं घाण जाते आता हिची.
चला बर ठीक.
तू काय करणार आहे असं?
काय मागं मागं काय हा काय आहे मागं? <laughs> तसंच ठेवलंच रे. काय झालं तर विषय, मम्मी bagheera इथं स्वतः झोपल्याला मम्मीने शाल टाकली अंगावर आणि तसंच झोपेतनं बाहेर आलाय गडे. साडे दहा वाजत आले तर जेवूया थोड्या वेळात. पप्पा पाणी भरतात टाकीमध्ये, ती भरल्यानंतर जेवू आणि जाऊ. बघूया कुठवर आले काम. आता दाखवत नाही, आता डायरेक्ट फायनल रिझल्ट परत दाखवतो. एक
नाही. का का?
एक दोन आठवड्यात बघूया काय सीन होतोय. आता सस्पेन्स थोडा ठेवतोय आजपासून. हां चला, अजून कानाचं काढलं नाहीस?
गार लागते बाबा.
हा
तिथं पाणी थट चाललं ना, पाणी पाणी न तरी थट चालला म्हणून गेले लगेच.
अहो का एक फक्त चार फक्त ही अशा निघाल्या त्या वळी.
पण गरज नाही ना जायला लगेच.
आणि कधी कोण काढणार ते? मग लसणाला मारा पडतोय का ना ते मग?
काय म्हणता?
मग
आज आहे काही मुळ्याची भाजी, भात, वरण, डाळ आहे आज, चपाती सुरगुर.
मस्त आहे.
बघे गेला कुठं? अहो बाई, टेबलच्या खाली.
खाली गेला वे काळा हे काळ्या. कसं वाटतंय तुला टेबल खाली? बघते कसं आहे की इकडं तिकडं कधी मी बोलवते असं झालं बा. बोलवू तुला <laughs> काळा टकनिया. चला कुठं जायचंय तुला? हा कुठं जायचंय? बाहेर जायचंय? जायचं बाहेर. Bye bye, tata tata. चला. तर काय पोपट झालेला आहे मोठा. काय पोपट झाला ते घरी गेल्यावर सांगतो, पण मोठा पण झालेला आहे. चला आता पप्पा केळं आणि सफरचंद थोडे घेतात, मम्मीचा उपवास आहे त्यामुळे. आणि चला घेऊन झाले की जाऊ घरी, आणि घरी गेल्यावर आता डायरेक्ट भेटतो.
उद्या मी जाते.
हा हा ज्याला पाहिजे ना ती जास्ती आणतील.
तिथे टावेल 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 राहिला.
मेहंदी वे
हा
ते बघ की आधी केळीची बाग असल्यागत शर्ट केला डाग पाडून.
त्याने बघितले केळी बागाचं कसं घड काढलेलं आहे, टॉयले भरून चाललेले
कुठं
पोल्ट्रीची.
तर एवढे एवढे बारीक काढत नाही तसली देशी केळं, देशी नसणार आहे ती. देशी केळं अशी काढत नाही.
मग काय माहित. बर
हा
मग
पूर्ण हिरवी गरगरीत होती का ते?
पिकल्यानंतरच होतात, वसायची असते.
याला काढले असतील हो, चिप्सला काढले असतील.
पावडर टाकायला पण हे करा चिप्स.
नाही नाही चिप्सला कंपनीने घेतली असेल कुठल्या तरी.
ते शर्ट मी तिकडं
कुठं अडकलं?
तिकडं पलीकडं.
हा चालतंय की.
तर आज गाईज मोठा पोपट झालता. आम्ही गेलो तर वर्कर्स लोक म्हणजे कामगारच नव्हते.
पोपट झालता पोपट.
मग काय आला नव्हता झाला. हे मम्मीचा जोक म्हणजे एकदम
आमचा बी हलगर्जीपणा, आमचा बी हलगर्जीपणा.
दर्जाहीन.
निघताना त्यांना फोन करायला पाहिजे होता, त्याला पण आपण जावं लागलं असतं आपल्याला.
हम्म होय
दुसरी गोष्ट काय ते आणायची होतं सामान.
असं आहे गोष्ट आहे. काय करायचं, वर्कर आले नाहीत तिथं झालो परत माघारी. त्यामुळं आज मोडा आपले झालता, त्यामुळं मी सकाळपासून व्लॉग करत नव्हतो, आता करायला लागलो.
लाईट कुठं नाही काय रोडची सुद्धा लाईट नाही
होय आणि सकाळपासून लाईट नाही इथं, नाही दुसऱ्या गावात पण नाही.
कुठंच नाही, रोडची नाही, इकडची नाही.
आम्ही गेलतो ना तिथं पण नाही लाईट सकाळपासून.
हा ठिकाणची लाईट नाही मला पन्नास टक्का लाईटच नाही, पण आता यायला पाहिजे.
आणि काय करायचं, यायला पाहिजे होती लाईट, आली नाही सकाळपासून.
आता काय
जवळजवळ एक जवळजवळ नऊला गेली असेल लाईट.
आता यायला पाहिजे.
चला फ्रेश होतो, बघू पुढचं पुढं.
एखादी बाजरी द्या, एखादी द्या,
गरमागरम चपाती चालू आहे. चला हेल्प करू, हेल्प.
दोन आणलं तरी चालेल. दोनदा रोज जाते.
ताकद राहील का?
हे बघा
थंडी आहे. हा चार चार पाच पाच खाते ते. आमच्या नवऱ्याला दे एक अंडन दीड अंड सरत नाही नुसतंच बोलण्यात.
बस.
बोलण्यात येतोय नुसतं. बर आज स्पेशल अंडे आहे आणि पोळी केली मम्मीनं स्वतःसाठी. अंड खाऊ वाटत नाही तिला, पोळी खाऊ वाटते, पण विशेषच आहे. बर चला.
तुला तर काय माहिती ते अंड
हा
काय तर चेंज करावं रे ह्यात.
बर बुर्जी करत जा मग.
हम्म.
बुर्जी पण असते कधी कधी. कधी कधी नसते.
चलो चला काय ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक बाय गाईज.